श्री गणेशाय नमः. एकादशी व्रतकथा मोहिनी एकादशी वैशाख शुक्ल पक्ष. महर्षी वाल्मिकीने रामायण ग्रंथ लिहिला आणि या ग्रंथाद्वारे संबंध जगावर मोहिनी टाकली. जगातील बहुतेक प्रमुख भाषात या ग्रंथाची भाषांतरे झाली आहेत. वाल्मिकीने चितारलेला राम हा आदर्श मर्यादा पुरुषोत्तम आहे. राम सत्यवचनी, एकवाणी, एकपत्नी तसाच प्रजाप्रेमी होता. रामासारखा न्यायी राजा अजून झालाच नाही. त्याने प्रजेच्या न्यायासाठी आपल्या प्रेमळ पत्नीचाही त्याग केला. राम निर्लोभी होता. भरताला राज्य देण्याचे मान्य करून त्याने वनवास पत्करला. त्याचप्रमाणे रावणाचे जिंकलेले राज्य सुवर्णलंका बिभीषणास दिली. रामस्मरण म्हणून मोहिनी एकादशी व्रत ऋषीमुनींनी शोधून काढले आणि वैशाख शुक्ल पक्ष एकादशी व्रत मोहिनी एकादशी म्हणून जाहीर केले. या एकादशीस प्रभू रामचंद्राचे स्मरण, जप, भजन करावे. रामकीर्तन श्रवण करावे. रामायण ग्रंथाचे वाचन करावे. रामरक्षा म्हणावी. चार ओळींत रामायण आलेला श्लोक त्याचप्रमाणे रामस्तुती मुद्दाम पुढे देत आहे. व्रतदिनी हे अवश्य म्हणावे. चार ओळीत रामायण. श्लोक. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीवसंभाषणं वालीनिर्दलनं समुद्रतरणं लंकापुरीदाहनं पश्चात रावण कुंभकर्णहननम् एतद्धि रामायणम्. श्री रामस्तुती. संसार संगे बहुशी नलो मी, कृपा करी रे रघुराज स्वामी. प्रारब्ध माझे सहसा टळेना, तुजवीन रामा मज कंठवेना. मन हे विकारी स्थिरता न येरे, त्याचेही संगे भ्रमते भले रे. अपूर्व कार्या मन हे विटेना, तुजवीन रामा मज कंठवेना. माया प्रपंची बहुगुंतलो रे, विशाळ व्याधी मधी बांधलो रे. देहाभिमानी अतिराहवेना, तुजवीन रामा मज कंठवेना. दारिद्र्य दुःखे बहु कष्टलो रे, संसार मायेत मी गुंतलो रे. संचित माझे मजला कळेना, तुजवीन रामा मज कंठवेना. लक्ष्मी विलासी बहुसौख्य वाटे, श्रीराम ध्याता मज कष्ट मोठे. प्रपंच वार्ता वदता विटेना, तुजवीन रामा मज कंठवेना. अहोरात्र धंदा करिता पुरेना, प्रारब्ध योगे मज राहवेना. भवदुःख माझे कधीही टळेना, तुजवीन रामा मज कंठवेना. तीर्थासी जाता बहुदुःख वाटे, विषयांतरी राहुनी सौख्य वाटे. स्वहित माझे मजला कळेना, तुजवीन रामा मज कंठवेना.
मी कोठोनी आलो कसा हो, स्त्रीपुत्र स्वप्नामधी गुंतलो रे. ऐसे कळोनी मन हे विटेना, तुजवीन रामा मज कंठवेना. असत्य वाक्ये मुका जाहलो, अदत्त दोषे दुःखी बुडालो. अपूर्व करणी कशी आठवेना, तुजवीन रामा मज कंठवेना. आ ब्रह्ममूर्ती मज राम सिंधू, चैतन्य स्वामी निज दीनबंधू. अभ्यंतरी प्रेम मणी ठसेना, तुजवीन रामा मज कंठवेना. विश्रांती देही अणुमात्र नाही, कुळाभिमाने बुडलो प्रवाही. अशांतुनी दूर कधी कळेना, तुजवीन रामा मज कंठवेना. विषयी जनांनी मज आळविले, प्रपंच पाशातची बुडविले. स्वहित माझे मजला दिसेना, तुजवीन रामा मज कंठवेना. नरदेह दोषा वर्णू किती रे, उच्चार माझे मनी वाटते रे. लल्लाट रेषा मनी पालटेना, तुजवीन रामा मज कंठवेना. मजला अनाथा प्रभु तूची दाता, मी मूढ की जाण असेच आता. दासा मनी आठव विसरेना, तुजवीन रामा मज कंठवेना. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. सीताराम सीताराम, सबको सन्मति दे भगवान. ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सन्मति दे भगवान. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.